परीक्षा ऑफलाईनच होणार आहे, यावर शिक्कामोर्तब देखील झालेला आहे. धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. वळतोय पुढच्या अतिशय महत्त्वाच्या बातमीकडे. नाशिकमधून ही बातमी येते. नाशिकमध्ये कोरोना रुग्णांची हेळसांड सुरूच आहे. व्हेंटिलेटरवर असलेल्या रुग्णाला बेड मिळत नसल्याने रुग्ण अॅम्ब्युलन्समध्ये पडून असल्याचं चित्र नाशिकमध्ये पाहायला मिळालेलं आहे. रामनगरीमध्ये नाशिकमध्ये कोरोना रुग्ण राम भरोसे असल्याचं चित्र आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. अतिशय विदारक परिस्थिती या ठिकाणी आहे. अनेक रुग्णालयात जाऊन देखील बेड मिळत नसल्याने रुग्णाची परिस्थिती गंभीर असल्याची देखील माहिती मिळते. अक्षरशः गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये परिस्थिती अतिशय बिकट होत असल्याचं चित्र आपण पाहतोय. गेल्या तीन ते चार दिवसांपासून हा रुग्ण पालिकेच्या हेल्पलाईन क्रमांकावरती फोन करतोय, मात्र त्याचा फोन उचलला जात नाहीये. यासोबतच गेल्या अनेक रुग्णालयांमध्ये देखील तो जाऊन आला, मात्र त्याला दाखल करण्यात आलेलं नाहीये, कारण बेडच त्या ठिकाणी उपलब्ध नाहीये. तर ऑक्सिजन बेड, रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा मोठ्या प्रमाणावर नाशिकमध्ये जाणवत असल्याचं चित्र आपण गेल्या अनेक दिवसांपासून पाहतोय आणि त्या पार्श्वभूमीवर आता ही दुसरी महत्त्वाची बातमी.
माझं पेशंट, माझे सासरे आता हॉस्पिटलमध्ये आम्ही कोविड व्हेंटिलेटर बेडसाठी, बायपॅक बेडसाठी वेट करत आहोत गेल्या दोन दीड दोन तासापासून. तुम्ही बघू शकतात मागे पेशंट ॲम्ब्युलन्समध्ये आहे. अतिशय गंभीर परिस्थिती आहे. इथं अजून कोणतीच मदत मिळालेली नाही आहे. प्रशासनाला विनंती करेल की आम्हाला मदत व्हावी लवकरात लवकर.
ही लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, आपण पाहतोय अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये ही परिस्थिती जाणवते. गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये पालिका मुख्यालयावर देखील एका एक रुग्ण गेला होता, तो ऑक्सिजनवरती होता, त्याला बेड मिळत नव्हता आणि दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू देखील झाला होता. तर त्यावेळेला आपली चूक सुधारण्याऐवजी त्या रुग्णावरती कुठेतरी त्या रुग्णाच्या नातेवाईकांवरती आणि सामाजिक कार्यकर्त्यांवरती कारवाई करण्यात आली होती पालिकेकडून. आता नवीन हे प्रकरण समोर येत आहे, नेमकी काय अधिक माहिती मिळते, साधारण किती दिवसांपासून हा रुग्ण या रुग्णाची हेळसांड होते?
खरं तर जे Nashik महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर जे प्रकरण झालं त्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्ता त्या रुग्णाला हॉस्पिटल हॉस्पिटल सोडून महापालिकेत घेऊन गेला म्हणून कारवाई करण्यात आली होती. मात्र या प्रकरणात परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. त्या रुग्णाचा नातेवाईक आणि तो रुग्ण स्वतः हॉस्पिटलच्या दारोदार फिरतोय, लोकांकडे बेड देण्याची मागणी करतोय, हॉस्पिटल प्रशासनाला सांगतोय मला बेड द्या. खरं तर हा रुग्ण जो आहे त्याच्या सांगण्यानुसार त्यांनी शासकीय जे कॉल्स आहे ज्या ठिकाणी हेल्पलाईन नंबर देण्यात आलेले आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी संपर्क केला, मात्र त्याला बेड मिळाला नाही. तब्बल तीन ते चार तास तो शहराच्या वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये फिरत होता आणि मला बेड द्या अशी विनवणी तो हॉस्पिटल प्रशासनाला करत होता. खरं तर शासकीय रुग्णालयांमध्ये कुठेही जागा उपलब्ध नाहीये, व्हेंटिलेटर नाहीये, ऑक्सिजन नाहीये, अशा प्रकारची परिस्थिती शासकीय रुग्णालयांमध्ये आहे. एखादा व्यक्ती त्या रुग्णालयामध्ये असलेला डेथ झाल्याशिवाय नवीन रुग्णाला जागा मिळत नाही, ही वास्तव आणि वस्तुस्थिती आहे. मात्र खाजगी रुग्णालयांमध्ये सुद्धा बेड शिल्लक राहिलेले नाहीये. Nashik जिल्ह्यावरती अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या पाच सहा जिल्ह्यांचा लोड जो आहे तो एका जिल्ह्यावरती आलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे व्हेंटिलेटर बेड तर शिल्लक नाहीये, मात्र ओ टूचे बेड सुद्धा शिल्लक नाही, असं सगळं चित्र आहे.
बिलकुल
मात्र अधिकाऱ्यांकडनं आणि महान पालकमंत्र्यांकडनं वारंवार बैठकांमध्ये दावा केला जातोय की शहरामध्ये पुरेसे व्हेंटिलेटर आहे, शहरामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही, असा दावा पालकमंत्र्यांकडनं वारंवार बैठकांमध्ये केला जातो.
बिलकुल
मात्र प्रत्यक्षात जी वस्तुस्थिती आहे ती आपल्या समोर आहे. एक नातेवाईकाला बेड मिळत नाहीये म्हणून तो हॉस्पिटलच्या दारोदार फिरतोय आणि दुसरीकडे पालकमंत्री असं कसं सांगू शकतात की शहरामध्ये बेड उपलब्ध आहे.
बिलकुल
त्यामुळे हा प्रचंड मोठ्या प्रमाणात ह्या त्यांच्या जे काही हे सांगितलं जातं त्याच्यामध्ये तफावत आहे. प्रशासनाकडनं एकतर त्या पालकमंत्र्यांना चुकीची माहिती दिली जाते किंवा पालकमंत्री समजून घेण्याच्या मनस्थितीत नाहीये का असा प्रश्न केला जातोय. खरं तर Nashik शहरात लॉकडाऊन करा, लॉकडाऊन केला तर किमान ही व्यवस्था जी आहे तिला रिलीफ मिळेल, जे लोक घरी आहेत त्यांना ट्रेस करता येईल आणि ज्या लोकांना बेड मिळत नाहीये त्यांना बेड मिळू शकतील, अशी सगळी परिस्थिती शहरामध्ये आहे. लॉकडाऊनची मागणी तज्ञांकडनं केली जाते. खरं तर जिल्हा प्रशासनातल्या मोठ्या अधिकाऱ्यांनी खरं तर पालकमंत्र्यांना सांगितलं होतं की आता आपण शहरात लॉकडाऊन करणं गरजेचं आहे. Nashik शहरात काल सहा हजारचा आकडा आहे, ठाण्यापेक्षा कमी लोकसंख्या असलेलं Nashik शहर आहे, Nashik जिल्हा आहे, त्या ठिकाणी ठाण्यापेक्षा जास्त कोरोना रुग्ण काल एका दिवसात आढळलेले आहे.
बिलकुल
तीस पस्तीस लोक दररोज मरत आहे. अशी सगळी भयावह परिस्थिती जिल्ह्यामध्ये असताना का कठोर निर्णय घेतले जात नाही, का लॉकडाऊन सारखा पर्याय निवडला जात नाहीये, अशी विचारणा अधिकारी करताय. मात्र अधिकाऱ्यांना काही मर्यादा असतात, त्या मर्यादेच्या पुढे जाऊन त्यांना निर्णय घेता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे रुग्णांची हेळसांड शहरामध्ये सुरू आहे, जिल्ह्यामध्ये सुरू आहे. ग्रामीण भागात तर पूर्णतः यंत्रणा कोलमडलेली आहे.
बिलकुल
ग्रामीण भागामध्ये जे शासनाचे रुग्णालय आहे त्या रुग्णालयांमध्ये व्हेंटिलेटर जेवढे आहे त्या सर्व व्हेंटिलेटर जे आहे ते फुल आहे, ओ टूचे सुद्धा व्हेंटिलेटर नाहीये. खरं तर रुग्णांना शहरामध्ये हलवायचं असेल तर ओ टूची ॲम्ब्युलन्स लागतील, त्या ॲम्ब्युलन्स देखील मिळत नाहीये. इतकी भयावह चित्र जे आहे ते Nashik शहरात निर्माण झालेलं आहे आणि हे चित्र निर्माण होत असताना प्रशासनाने
बिलकुल बिलकुल आपण पाहतोय की नेते मंडळी कायम असा दावा करत राहते की आम्ही सगळे इक्विपमेंट्स प्रोव्हाइड करतोय, सगळ्या दवाखान्यांमध्ये बेड्स आहेत, व्हेंटिलेटर्स आहेत, रेमडेसिवीरचं इंजेक्शन आहे. मात्र हा व्हिडिओ जो आपल्या समोर आलेला आहे तो अतिशय बोलका आहे. हा व्हिडिओ समोर आला म्हणून कदाचित आपल्याला हा रुग्ण किती गंभीर आहे आणि त्याला बेड मिळत नाहीये हे कळलेलं आहे. मात्र असे अजून किती रुग्ण असतील की ज्यांना बेड्सच मिळत नाहीयेत नाशिकमध्ये?
खरं तर Nashik Nashik शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये असे असंख्य लोक आहेत ज्यांना बेड मिळत नाहीये.
हम्म हम्म
मात्र काही लोक जे असतात ते अशा पद्धतीने व्हिडिओ स्वतः बनवून माध्यमांकडे पाठवतात आणि या ठिकाणी मदतीची याचना करत असतात. मात्र असे अनेक रुग्ण शहरामध्ये फिरतायत, त्यांना बेड मिळत नाहीये, व्हेंटिलेटर मिळत नाहीये. अनेक लोक मागणी करतायत की व्हेंटिलेटर व्हेंटिलेटर द्या, बेड द्या. जर शहरामध्ये सर्वे जरी केला तर दिवसभर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये दहा वीस असे रुग्ण जे आहे ते हॉस्पिटलच्या दारामध्ये मृत्यू होतोय त्यांचा. ही परिस्थिती कुठल्याही प्रकारे समर्थन करणारी जोगी नाहीये, प्रशासनाची बाजू घेण्यासारखी नाहीये. कारण रुग्णांचा मृत्यू होतोय, मृत्यू होणं हे एका कुटुंबासाठी किती घातक असतं हे सांगण्याची गरज प्रशासनाला नाही आणि ह्या लोकप्रतिनिधींना देखील नाहीये. खरं तर हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नाहीये अशा प्रकारच्या सूचना ज्या आहे त्या केवळ बैठकांमध्ये माध्यमांचे प्रतिनिधी करत नाहीये, खालचे अधिकारी सुद्धा सांगताय वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना की शहरात बेड शिल्लक राहिले नाही, दुसऱ्या उपाययोजना करा. दिवसाला दोन एक नाशिकमध्ये दोन हजार क्वारंटाईन बेडचं क्वारंटाईन सेंटर बनवण्यात आलं, मात्र त्यातले पन्नास टक्के बेड अवघ्या दोन तासात फुल झाले. दररोज पाच सहा हजार जर रुग्ण या शहरामध्ये येणार असतील तर आरोग्य यंत्रणा कुठल्याही प्रकारे काम करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. मग याच्यावरती उपाय काय करायचा असा प्रश्न ज्या वेळेला विचारला जातो त्यावेळेला लॉकडाऊन हा पर्याय समोर येतोय. मात्र लॉकडाऊन करायचा नाही अशा भूमिकेत Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि त्यांचा कदाचित हट्टवास जो आहे तो अशा प्रकारे लोकांच्या जीवावर बेततोय, अंगलट येतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हम्म
त्यामुळे आता पालकमंत्री असतील किंवा प्रशासन असेल यांनी कठोर निर्णय घेणं गरजेचं आहे, अन्यथा अशा प्रकारचे रस्त्यावरती जीव जाणाऱ्यांची संख्या जी आहे ती दिवसागणिक वाढेल.
नक्कीच, बिलकुल,
खरं तर या शहरात पूर्वी पाच दहा लोकांचा मृत्यू होत होता, पंधरा वरती गेला, वीस वर गेला, काल तीस पस्तीस लोक एका दिवसात मृत्युमुखी पडलेले आहे आणि याला कारण याच्यातले.
नक्कीच नक्कीच आपण पाहतोय की नेते नेते मंडळींकडून, आपले आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्याकडून देखील मोठमोठे दावे केले जात आहेत की सगळीकडे बेड्स उपलब्ध आहे, व्हेंटिलेटर्स उपलब्ध आहे. मात्र या दृश्यांच्या माध्यमातून एक विदारक परिस्थिती आपल्या समोर आलेली आहे Nashik.